शालेय गणवेशाबाबत मोठी बातमी आहे. माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शालेय गणवेशाबाबत मोठा निर्णय घेत एक राज्य एक गणवेश ही संकल्पना मांडली होती. त्याच्या अंमलबजावणीत अनेक अडचणी आल्या होत्या. त्यावर शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एक राज्य एक गणवेश या धोरणात बदल केला जाणार असल्याचं सुतोवाच देखील केलं होतं. त्यानुसार आता केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना संबंधित शाळा व्यवस्थापन समितीला निश्चित करावा लागणार आहे. त्यामुळे गणवेशाचा रंग ठरवण्याबाबतचे अधिकार पूर्वीप्रमाणे स्थानिक पातळीवर शाळा व्यवस्थापन समितीला देण्यात आले. ज्या शाळांमध्ये स्काउट व गाईड हा विषय आहे अशा शाळांनी नियमित एका गणवेशाची रंगसंगती शाळा स्तरावर निश्चित करावी, तसेच दुसरा गणवेश स्काउट व गाईड संस्थेने निश्चित केलेल्या रंगसंगतीप्रमाणे खरेदी करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीला देण्यात आले. याबरोबरच मोफत गणवेश योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणारे गणवेश विद्यार्थी शाळेत नियमित परिधान करीत असल्यानं शाळा व्यवस्थापन समितीने गणवेश खरेदी करताना गणवेशाचे कापड चांगल्या दर्जाचे, विद्यार्थ्यांच्या शरीराला म्हणजेच त्वचेला इजा न करणारे असल्याची दक्षता घ्यावी, तसेच हे कापड शंभर टक्के पॉलिस्टर नसावं अशा सूचनाही शासनाच्या मार्फत देण्यात आल्या. त्याबाबत शिक्षण विभागाने अध्यादेश प्रसिद्ध केलाय.